Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक झक्कास पण साधी अशी भेंडीची भाजी घेऊन आली आहे. आज माझ्या किचनमध्ये सुगंध पसरला आहे, कारण मी बनवली आहे भेंडीची खास भाजी. बघा तर एकदा, आजची भाजी आहे सगळ्यांची फेवरेट झणझणीत भेंडी. काहीतरी हलकं फुलकं पण स्वादिष्ट हवं होतं, म्हणून आज बनवली आहे भेंडीची भाजी. चला तर मग आजची चवदार सुरुवात भेंडीच्या भाजीने करूया. मी अशा प्रकारे कवळी भेंडी घेतली आहे. ही भेंडी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. मग आपण पुसून ती अशा प्रकारे बारीक कापून घेतली आहेत. फोडणीसाठी आपल्याला ठेचलेला लसूण, कांदा आणि हिरवी मिरची घ्यायची आहे. आता आपण 1 चमचा हळद टाकली आहे, 1 मोठा चमचा घरगुती लाल मसाला टाकला आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि 1 मोठा चमचा आपण सब्जी मसाला टाकला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण बारीक कापलेली भेंडी टाकणार आहोत आणि सर्व मसाले त्या भेंडीला आपण व्यवस्थितपणे लावून घेणार आहोत. ज्यांना भेंडी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भेंडीची रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. सर्व मसाले आपण त्या भेंडीला लावून घेणार आहोत. प्रत्येकाची भेंडी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण अशा प्रकारे तुम्ही भेंडी बनवून बघा, मस्त कुरकुरीत अशी भेंडी होतात. छान आपण सर्व मसाले लावून घेतले आहेत. एकीकडे आपण कढई छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त हाय फ्लेमवर आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण आणि मिरची टाकायची आहे. छान हे सर्व आपण परतून घेणार आहोत. दररोज थोडीशी हिरवी भाजी खाल्ली की पोट हलकं राहतं. ही भेंडीची भाजी साधी असली तरी घरचा स्वाद एकदम वेगळाच लागतो. मस्त आपला लसूण आणि मिरची परतून झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता उभा कापलेला कांदा टाकायचा आहे, तो सुद्धा मस्त आपण परतून घेणार आहोत. भेंडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. भेंडीतील फायबर जास्त असल्याने पोट हलके राहते आणि बद्धकोष्ठता कमी होते. डायबिटीस असलेल्या लोकांसाठी उपयुक्त अशी ही भेंडी आहे. यात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्यामुळे इम्युनिटी मजबूत होते. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत.
व्हिटॅमिन के असल्यामुळे हाडांचे आरोग्य चांगले राहते. भेंडीमध्ये व्हिटॅमिन के आहेत. भेंडीचा ओलावा त्वचेवर ग्लो देतो, केस मऊ आणि हेल्दी राहतात. मस्त आपला कांदा परतून झालाय बघू शकता. आता आपण जे मसाले लावलेली भेंडी होती ती त्या कांद्यामध्ये टाकून पुन्हा छान आपण परतून घेणार आहोत. हृदयासाठी एकदम अतिशय उपयुक्त अशी भेंडी असतात. फायबर आणि अँटीऑक्सिडंट्समुळे कोलेस्ट्रॉल कमी ठेवायला मदत करतात. ही भेंडीची भाजी तुम्ही वरण भात बनवलात आणि तोंडी लावायला काही नसेल तेव्हा बनवू शकता. ही भेंडी पटकन झटपट तयार होते, तर तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. भाजीचा रंग, सुगंध आणि टेक्स्चर सगळं परफेक्ट वाटते. अशी साधी भाजी पण मनापासून केलेली असेल तर चव दुप्पट होते. भेंडी करताना थोडं शांतपणे हलवलं तर चिकटपणा कमी होतो. जर तुमची भेंडी जास्त चिकट झाली तर त्याच्यामुळे तुम्ही 2 लिंबाचे थेंब टाकू शकता. भेंडीची भाजी पोळीबरोबर तर धमाल लागते. भेंडी शिजताना येणारा हा सुगंध अगदी भारी लागतो. काय दिसते ना एकदम घरगुती स्टाईल. छान आपण भेंडी मिक्स करून घेतली आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार ही भेंडीची भाजी. ही भेंडीची भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. गरमागरम भेंडीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.